शंकरे घेतले हळहळ, तेनेची त्याचे सर्वांग जळे. मग श्रीराम भजन करिता निश्चळ, शीतळ झाला धुर्जटी. जेव्हा समुद्रमंथन करून समुद्रातून 14 रत्न काढायचे होते, तेव्हा देवलोकांना राक्षस लोकांना रत्न काढायचे ठरवले. तेव्हा समुद्रातून 14 रत्न काढण्यासाठी मंदरांच्या नावाच्या पर्वताला रवी केले व वासुकी नावाच्या सापाला रवीची दोरी केली. तेव्हा वासुकी नावाच्या सापाच्या तोंडाकडे देव लोकांना हात धरले आणि राक्षस लोकांना वासुकी नावाच्या शेपटाकडे झाले. जेव्हा जसं ताक करता वेळेस रवी इकडून तिकडे तिकडून इकडे हलवितात, तसं जेव्हा ते रवी समुद्र मंथनामुळे देवांना राक्षसांना जेव्हा हलू लागले, तेव्हा वासुकी नावाचा साप इतकं भयानक हैराण झाला की त्याच्या तोंडातून भयानक विष पृथ्वीवर पडू लागलं. तेव्हा त्या महादेवानं ती विष असं होतं की पृथ्वी तलावर पडल्यानंतर पृथ्वी पूर्ण नायनाट होणार होती, पृथ्वी जळून जाणार होती. म्हणून त्या महादेवानं वासुकी नावाच्या सापाचं जे विष ओकलं ते ओंजळीमध्ये धरले. ओंजळीमध्ये जर महादेवानं ते स्वतः ते विष जर हे जमिनीवर टाकेल तर जमीन नायनाट होईल म्हणून सर्वांचं रक्षण करण्यासाठी स्वतः विष प्राशन केले. तेव्हा महादेवाच्या अंगामध्ये सर्व अंग समजा आग भडक पडलं. तेव्हा त्या महादेवाने अंग आला आपल्या शांत व्हावं म्हणून त्या ठिकाणी डोक्यावर गंगा ठेवलं, तरीही महादेवाचं कंठ शांत झालेलं नाही, अंग शांत झालेलं नाही. तेव्हा त्या महादेवानं थंड राहते म्हणून साप असल्या आपल्या गळ्याच्या भोवताली गुंडाळलं तरीही शांत झालेलं नाही. चंद्र आणून ठेवलं तरीही महादेवाचं कंठ शांत झालेलं नाही व अंग शांत झालेलं नाही, थंड झालेलं नाही. प्रत्यक्ष असे असणारे जे वाघाचं जे कातडं राहते ते थंड राहते म्हणून महादेवानं वाघाचं कातडं सुद्धा आपलं अंग थंड होण्यासाठी, कंठ शांत होण्यासाठी पांघरून घेतले, पण तरीही महादेवाचं कंठ शांत झालेलं नाही व अंग थंड झाले, शीतळ झालेलं नाही. तेव्हा त्या महादेवानं फक्त राम राम दोन शब्द म्हटल्या म्हटल्या महादेवाचा इथे कंठ शांत झालं व अंग शीतळ झालं. म्हणून राम नामामध्ये एवढं महत्व आहे की राम राम जर म्हटल्यानंतर या महादेवाचं कंठ जेवढं महादेवाला कंठ शीतळ करण्याचं सामर्थ्य रामनामामध्ये आहे, तर असा महादेवच रामनाम स्मरण करतो, तर अशा रामनाम स्मरणापासून महादेवाला शांती मिळते. तर आपण तर मानव आहो, म्हणून ह्या आपल्या कलियुगी उद्धार हरीच्या नामे, म्हणून या कलियुगामध्ये राम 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 हे भजन करणं महान पुण्य आहे. आणि राम म्हणता चाले यज्ञे पावला पावले, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. राम म्हटल्यानंतर रामच होऊन जाते. एवढं रामनामामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून प्रत्येकानं असणारं राम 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 नाम स्मरण भजन करावं असं असणारं शास्त्रात सांगितलेलं आहे.